लाडक्या बहिणींसाठी अशी महत्त्वाची अपडेट आहे, कारण मित्रांनो, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही योजना सुरू केली आहे आणि महाराष्ट्रातील महिलांसाठी, मुलींसाठी महिन्याला 1500 रुपये ही योजना सुरू केली आहे. आणि याचबरोबर महिलांना या अगोदर 2 हप्तेही एकत्रित पडले, म्हणजे 3000 रुपये या महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. त्याचबरोबर या संबंधित योजनेचे अर्ज सुद्धा भरणं सुरू होते. त्याचबरोबर काही महिलांना 3000 रुपये मिळाले, काही महिलांना अद्यापही 3000 रुपये मिळाले नव्हते. तर मग आता या महिलांची प्रतीक्षा संपणार असून आता लवकरच महिलांच्या खात्यावर 3000 रुपये, 4500 रुपये आणि 1500 रुपये अशा 3 रकमा महिलांच्या खात्यावर आता पडणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेमध्ये काही महत्त्वाचा बदल सुद्धा करण्यात आला आहे. तर तो बदल कोणता आहे किंवा या रक्कम आता महिलांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा पडणार आहे हे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी रजिस्ट्रेशन केलं आहे का हे सुद्धा नक्की महत्त्वाचं आहे. जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या, कारण की रजिस्ट्रेशन हे अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुरू आहे, त्यामुळे तात्काळ रजिस्ट्रेशन करून घ्या. 1500 आणि 4500 हप्ता हा तुमच्या खात्यावर पडण्याआधी. तर आता ही रक्कम कधी पडणार आहे हे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये काही महत्त्वाचे अपडेट सुद्धा करण्यात आले आहेत. तर ते अपडेट नेमके कोणते आहे? तर महिलांना या अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. तर मग आता यामध्ये बदल कोणता आहे? ज्या महिलांना 3000 रुपये त्यांच्या खात्यावर पडले आहेत त्या महिलांना आता फक्त 1500 रुपये पडणार आहे आणि ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले नाहीत त्या महिलांना डायरेक्ट 4500 रुपये त्यांच्या खात्यावर आता जमा केल्या जाणार आहेत. तर याची तारीख सुद्धा निश्चित करण्यात आली असून 29 सप्टेंबरला महिलांच्या खात्यावर ही दोन रकमी रक्कम आता जमा केल्या जाणार आहेत. ज्या महिलांना अद्यापही 3000 रुपये मिळाले नाहीत त्या महिलांनी आपल्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही, आपल्या खात्याला केवायसी आहे किंवा नाही हे मित्रांनो पाहणं गरजेचं आहे. तर आता खात्याला आधार लिंक नसेल तर या संबंधी सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर महत्त्वाचा व्हिडिओ बनवून ठेवला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही घरबसल्या आधार लिंक आहे किंवा नाही हे चेक करू शकता. आणि तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर तुम्ही आधार लिंक सुद्धा घरबसल्या करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारे बँकेमध्ये चकरा मारण्याची गरज नाही. त्यामुळं आत्ताच तुमच्या खात्याला आधार लिंक नसेल तर त्वरित आधार लिंक करून घ्या. त्याची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्याची लिंक I button मध्ये सुद्धा ठेवली आहे. I बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहून तुम्ही घरबसल्या आधार लिंक सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीचे 4500 आणि 1500 हे हप्ते आता 29 सप्टेंबरला रायगड या ठिकाणाहून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते याचं लोकार्पण मित्रांनो होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या खात्याला आधार लिंक नसेल तर आधार लिंक करा. तुम्हाला रक्कम मिळाली नसेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. चॅनल पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात.